सतरा सप्टेंबर. तर सतरा सप्टेंबरपासून ते तीन ऑक्टोबरपर्यंत पाऊस कसा राहणार सर?
सतरा म्हणजे विदर्भात वीसला सुरुवात होणार आहे पाऊस.
हां हां.
वीस तारखेपासून ते मग दोन ऑक्टोबरपर्यंत चांगला पाऊस आहे राज्यात, मुसळधार पडणार आहे.
हां हां हां. तर सर हा पाऊस कोणकोणत्या भागामध्ये राहणार?
पूर्व विदर्भ सुरुवात पूर्व विदर्भातून आहे, पुन्हा पश्चिम विदर्भ.
हं.
वीसला पूर्व विदर्भ, एकवीसला पश्चिम विदर्भ मराठवाड्याकडे येईल.
हां. हं.
बावीसला पुन्हा मराठवाडा मध्य महाराष्ट्राकडे जाईल.
हं.
तेवीसला मग सगळीकडेच जाईल, तेवीस चोवीस पंचवीस सगळ्या राज्यभर पसरेल.
हं. हं.
तरी सत्तावीस पुन्हा हो
तरी आपण तरी आपण जर जिल्हे पाहायला गेलो तर कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये राहणार?
हे पाऊस
हं.
अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वाशिम, नांदेड, हिंगोली, परभणी, बुलढाणा, त्याच्यानंतर जालना, संभाजीनगर, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, नगर जिल्हा, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, बीड, लातूर, धाराशिव, म्हणजे पुणे, मुंबई सुद्धा सगळीकडेच पाऊस आहे जवळपास.
हां. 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 हं. हो का?
हो, सर्व दोन
हां हां. किती तारखेला राहणार म्हटलं सर हे? किती तारखेपासून किती तारखे?
दोन ऑक्टोबरपर्यंत, म्हणजे तसं एकवीस तारखेपासून एकवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर, तर त्याच्यामध्ये जास्त मग चोवीस चोवीस पंचवीस सव्वीस जास्त पडणार आहे,
हो का? खूपच दिवस पाऊस आहे मग सर. हो का? चोवीस, पंचवीस आणि सव्वीस.
जरा जास्त राहणार आहे.
हो का? आणि सर परतीचा पाऊस कसा राहणार सर?
तर तिथं आहे थोडं पडणारच आहे आणखी पुढच्या महिन्यात देखील आहे पाऊस.
पुढच्या महिन्यामध्ये आहे का? किती तारखेला काय?
हो, एकदा तेवीस चोवीस पंचवीसला येईल ऑक्टोबरला पुन्हा.
हो का? हा पाऊस आता समजा गारपीट होणार का सर या पावसामध्ये?
नाही नाही, नुसतं पाऊस, वारं विजा.
हो का? समजा नुकसानकारक पाऊस राहणार बराचसा.
हो, काही काही ठिकाणी रिमझिम चालू होईल, काही ठिकाणी जोरात पडेल असं.
हं, हं. हां. हो का? आणि सर काही मित्रांच्या कमेंट होत्या, मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहो. तर पहिल्या मित्राची अशी कमेंट आहे की नाशिकला कसा राहील हा पाऊस?
नाशिककडं पण मग तेवीस चोवीस पंचवीसला आहे,
हां हां हां. आणि
जास्त पडणार नाशिककडं पण.
हां हां. आणि बुलढाण्याला कसा राहणार?
बुलढाणा जास्तच आहे, बुलढाण्याला तर वीसलाच येईल, बुलढाण्याकडे तर वीसपासूनच.
हो का? हां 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 हां. आणि सर सिल्लोड तालुक्यामध्ये पाऊस कसा राहील?
सिल्लोडकडं पण जास्तच आहे,
मालेगाव?
मालेगाव सगळीकडेच जास्त आहे पाऊस.
हो का? समजा वैजापूर हे ते सबंध भागात
सर्व स हां सगळीकडेच पाऊस पडणार आहे. दररोज तीन ह्या दोन ऑक्टोबरपर्यंत तीन तीनदा पाऊस पडणार प्रत्येक ठिकाणी.
दोन ऑक्टोबरपर्यंत तीन तीन दहा पाऊस.
हो, तीन वेळेस पडून जाणार.
हां सम हां हां हां. समजा मागच्या वेळेस जसा पाऊस झाला होता त्याच पद्धतीचा पाऊस राहणार.
तीच कॉपी, हो तसंच कॉपी, तिचीच कॉपी.
हो. कॉपी आहे का?
हो,
हां हां.
बरं बरं सर. ओके ओके धन्यवाद सर.
ठीक. तरी मी सांगितलं बऱ्याच जणांना एकवीस पर्यंत सोयाबीन काढून घ्या.
हो, तुम्ही मागच्या अंदाजामध्ये सांगितलं होतं, तुम्ही याच्या आधी मला एक अंदाज दिला होता दोन चार दिवसापूर्वी.
मी सुद्धा काय माझं कापणं चालू अचानक झाली, उद्या त्याला गोळा करणं होती.
हो, काल तुम्ही हिटू टाकला होता ना सर, तर कापणी चालू होती तुमची सोयाबीनची.
हां, म्हणलं तिथून पाणी जाणार आहे. मी पाणी गेल्याच्या नंतर तिथून तुम्हाला परवा दिवशी लगेच व्हिडिओ कॉल करतो.
हो ना, हो ना. <chuckles>
हो, तेवीस तारखेला पाहू, तेवीस चोवीसला पाणी जाईल तिथून, मग पुन्हा तिथून व्हिडिओ.
हां हां हां. आणि सर बरेचसे मित्र असे कमेंट करत आहे की परतीचा पाऊस यंदा कसा राहणार, त्याच्याबद्दल सविस्तर माहिती घ्या म्हणत होते.
परतीचा चांगलाच आहे.
हो का? पण कोणकोणत्या भागामध्ये जास्त राहणार आणि कोणत्या भागामध्ये कमी राहणार?
सगळीकडेच पडणार आहे एकदा, शेवटचा पाऊस पडून जाणार आहे एकदा.
हो का? हे मग आता पाऊस माघार कधी घेणार सर पूर्णपणे? स समजा संपन्न माघार कधी घेणार?
पंचवीस ऑक्टोबर नंतर जाईल.
पंचवीस ऑक्टोंबर नंतर.
हो, निघूनच जाईल मग.
हां हां हां. बरं.
पाच नोव्हेंबरला थंडी येणार आहे.
हो, पाच नोव्हेंबरला थंडी तुम्ही बरेचसे व्हिडिओमध्ये सांगितलं ना, तर पाच नोव्हेंबरला थंडी येणार. हा पाऊस खूपच राहणार सर, नाही का?
हो, याच्यामध्ये येलदरी धरण भरणार आहे, माजलगावचं भरणार आहे, मांजरा धरण देखील भरणार आहे
समजा चोवीस. हां हां. हां हां हां.
आणि वडी नाले सुद्धा वाहणार आहे.
हो हो. आज काही मित्रांच्या कमेंट होत्या की बा आमचे धरणं भरायला राहिले, तर आता शंभर टक्के सबनाचे धरणं भरणार नाही का?
हो, शंभर टक्के.
हां हां. बरं बरं बरं. धन्यवाद सर.